नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी तसेच इतर राज्य शासकीय पात्र कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भाने महाराष्ट्र शासनाचं सामान्य प्रशासन विभागाचं पत्रक देखील निघालेलं आहे. तर काय आहे निर्णय सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचं हे पत्र दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं. प्रति राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीधारक सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई. विषय वित्त विभाग शासन निर्णय दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजेच यू पी एस या दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यासाठी एक वेळचा विकल्प वन टाईम ऑप्शन सादर करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी वित्त विभागाचा शासन निर्णय दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसचा देण्यात आलेला आहे. महोदय महोदया, संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा विकल्प म्हणजेच वन टाईम ऑप्शन हा कार्यालय प्रमुख विभाग किंवा प्रमुख यांच्याकडे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्याबाबत कळविले आहे. दोन सबब ज्यांना असा विकल्प द्यायचा आहे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर संदर्भाधीन शासन निर्णयातील तरतुदीनुसार एक वेळचा विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सादर करण्याची कृपया नोंद घ्यावी. माननीय की का शिंदे, अवर सचिव, सामान्य प्रशासन विभाग यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.